इंग्रजी नवीन वर्षाचे पहिली अमावस्या येत्या अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारीला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अमावस्याच्या दिवशी काय करायचे महत्त्वाचे उपाय आणि नियम त्या संदर्भातलीच माहिती आपण आज बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झालं आहे. त्याच्यातली पहिली अमावस्या, ज्याला मौनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. आता ह्या वर्षी मौनी अमावस्या ही खरं तर दोन दिवस आहे, कारण ती अठ्ठावीस तारखेला स-, संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती एकोणतीस तारखेला वार बुधवार ह्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच काय, अमावस्येचा जो कालावधी आहे तो आपल्याला अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी साडेसात नंतर ते एकोणतीस तारखेला संपूर्ण दिवसभर आपल्याला मिळणार आहे. मौनी अमावस्या, मौनी अमावस्या नावातच त्याचा अर्थ दडला आहे, मौन धारण करणं. प्रत्येक अमावस्याचं अनन्यसाधारण महत्व आहे. त्यातल्या त्यात मौनी अमावस्या ही सगळ्यात महत्वाची मानली गेली आहे. ते का बरं, ते पण बघूया. काही ठिकाणी अजूनही मौन व्रत धारण केलं जातं. मौनी अमावस्याला आपल्याला मौन व्रत धारण करायचं असतं. संपूर्ण दिवसभर जर तुम्ही मौन व्रत धारण केलं तर अतिशय उत्तम, नाही तर अर्धा तास एक तास या पद्धतीने मौन व्रत धारण करायचं असतं. आता या मौनी अमाव मौनी अमावस्याचं असं काय महत्व आहे? ह्या दिवशी साधू साधू संत ऋषीमुनी हे मौन धारण करत असतात. खरं तर दैनंदिन जीवनामध्ये आपण एखाद्याला काहीतरी बोलून बसतो आणि त्याचा घोर पश्चाताप होतो आपल्याला. जेव्हा आपल्याला कधी राग येतो, कधी काहीतरी वाईट घटना घडते, तेव्हा आपण लहान मोठे काही बघ-, बघत नाही, आपल्याला खूप राग येतो आणि आपण त्याला बोलून जातो. बोलून गेल्यावर त्याचा आपल्याला पश्चाताप होतो. हे मौन व्रत धारण क-, करून आपल्या मनालाही शांती लाग-, मिळते, आपल्या डोक्याला पण शांती मिळते आणि केलेले जे काही कृत्य आहे त्याचा आपल्याला कुठेतरी पश्चाताप होतो आणि त्या पश्चातापासाठी मौनी व्रत धारण करायचं असतं. आता मौनी व्रत धारण करणं म्हणजे काय, उपवास करणं का नाही, त्या दिवशी फक्त मौन धारण करणं, देवाचं नामस्मरण करणं. मौन धारण करताना पण काही नियम असतात. जर तुम्ही चोवीस तास मौन धारण करणार असेल तर उत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही अगदी अर्धा तास एक तास मौन धारण करून देवाची उपासना, देवाची प्रार्थना, देवाचं नामस्मरण करायचं. अर्थात ते सुद्धा मनातल्या मनात करायचं असतं. म्हणून या मौनी व्रताला अनन्यसाधारण महत्व आहे. असं म्हटलं जातं की मौनी अमावस्येला एका आपल्या जर मनातली इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल, बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की माझ्याशी हा व्यक्ती बोलत नाही, माझ्याशी तो व्यक्ती बोलत नाही. तुम्ही जर मौनी व्रत धारण केलं, मौनी अमावस्येला जर तुम्ही संपूर्ण दिवस, आता जरी ती संध्याकाळी लागली आहे तरी सुद्धा एकोणतीस तारखेला ती सूर्याने बघितलेली आहे, मग तुम्ही संपूर्ण दिवस एकोणतीस तारखेचा संपूर्ण दिवस जर तुम्हाला मौन धारण करणं शक्य असेल तर जरूर करावं.
आणि मौन धारण केल्यावर त्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची जर तुम्ही उपासना केली तर नक्कीच एखादा रुसलेला व्यक्ती असेल, तुमच्यापासून जर तो लांब गेला असेल तर नक्कीच तुमचं आणि त्याचं संभाषण होतं, तुमचं आणि त्याचं जे नातं होतं पहिल्यासारखं तर ते तसंच टिकून राहतं असं म्हटलं गेलं आहे. म्हणून मी तुम्हाला पण सांगेल की तुमच्या आयुष्यात जर असं काही दुःख असेल, या दुःखाचं वादळ असेल तर नक्कीच तुम्ही मौनी अमावस्याचं व्रत धारण करू शकता. बाकी दुसरं काही नाहीये. आता मौनी अमावस्येला पवित्र गंगेच्या ठिकाणी किंवा नदीच्या ठिकाणी स्नान करायचं महत्व आहे. का बरं? तर तुम्हाला सांगते, जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा जेव्हा ना अमृत कलश बाहेर बाहेर आला तेव्हा त्या कलशाचे थेंब थेंब काही ठिकाणी मग त्या प्रयागसह एक जे काही पवित्र तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी पडले होते. म्हणून मौनी अमावस्याच्या दिवशी अगदी कुठल्या पण अमावस्येला आपण बघतो की पवित्र ठिकाणी स्नानाला खूप जास्त महत्व आहे आणि लोक तिकडे खूप जास्त गर्दी करतात. त्याचं मेन कारण हेच आहे. आता तुम्हाला शक्य असेल तर अर्थात तुम्ही तुमच्या जवळपास जर तीर्थक्षेत्र असेल, जर एखादं ठिकाण असेल तर तिकडे जाऊन नक्कीच तुम्ही आंघोळ करू शकता. नाही काही तर त्या पाण्याने एक डुबकी मारू शकता किंवा स्वतःवर असं पाणी शिंपडू शकता. नाहीतर आपल्या घरात गंगाजल असतं, तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकलं तरी चालेल. त्याच्याबरोबर आता मौनी अमावस्याच्या दिवशी काही करायच्या सेवा त्या आपण बघूया. मौनी अमावस्याच्या दिवशी भगवान शंकरांसह भगवान विष्णूंची सेवा करणं सुद्धा महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पिंपळ वृक्षाला बघा, पौर्णिमेला आपण पिंपळ वृक्षाला स्पर्श करू शकतो. अमावस्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाला स्पर्श करत नाही, पण हो त्यांची उपासना आवर्जून करता. तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळ म्हणजे अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला थोडंसं दूध घ्या, एक दोन चमचा दूध घ्या, तांब्याभर पाणी घ्या, त्याच्यामध्ये काळे तीळ टाका. काळे तीळ भगवान विष्णूसाठी आहे कारण ते पितरांसाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. आणि भगवान विष्णूंची उपासना केल्यावर जर तुम्हाला पितृदोष असेल तर तो सुद्धा कमी होतो. म्हणून त्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि पिंपळ वृक्षाच्या मुळाशी ते जल अर्पण करायचं आहे. एकशे आठ प्रदक्षिणा आवर्जून घालाव्या. ताई आमच्याकडे प्रदक्षिणा घालायला जागा नाही आहे तर स्वतःभोवती एक दोन प्रदक्षिणा घाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. एकशे आठ वेळा केला तर अतिशय उत्तम. तर ही काही महत्वाची उपासना आहे जी तुम्हाला भगवान विष्णूंच्या समर्पित पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली बसून तुम्हाला करायची आहे. आता दुसरं, ह्या दिवशी भगवान शंकरांची उपासना करणं सुद्धा तेवढंच महत्वाचं मानलं गेलं आहे. कारण आपण हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेबरोबर पितरांची उपासना करणं, म्हणजे तर्पण विधी असो, पिंडदान असो, दान धर्म असो, याच्यासाठी सुद्धा महत्वाचं आहे. भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. जर आपण भगवान शंकरांची उपासना केली तर नक्कीच आपल्या पितरांना सुद्धा सद्गती मिळते.
मग काय करायचं आहे, भगवान शंकरांच्या पिंडीवर अगदी प्रदोषकाळी असो किंवा सकाळी असो, घरात असो, मंदिरात असो, तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. जी सेवा तुम्हाला शक्य होईल ती आवर्जून करावी. त्याच्याबरोबर पितरांच्या सेवेसाठी प्रत्येक अमावस्या हा पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांची उपासना करण्यासाठी हा दिवस सुद्धा तेवढाच महत्त्वाचा मानला गेला आहे. दररोज पितरांची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नाही ज्यांना शक्य होत त्यांनी अमावस्याच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ गरजूंना दान करणं हे तेवढं महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर पिंडदान कराय करायचं असेल किंवा जर तुम्हाला तर्पण विधी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला तर्पण विधी करावा. पितरांना नैवेद्य देण्यासाठी सुद्धा अमावस्येचा कालावधी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, दुपारी बाराच्या सुमारास एकोणतीस तारखेला बाराच्या सुम म्हणजे बाराच्या सुमारास म्हणजे अगदी अकरा ते साडेबारा एक पर्यंत जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा तुम्हाला कावळ्याला घास द्यायचा आहे. मग तुम्ही साधा दही भात ठेवला तरी चालेल किंवा तुम्ही फक्त भात ठेवला तरी चालेल किंवा तुम्ही चपाती ठेवली तरी चालेल. थोडक्यात काय, पितरांच्या समर समर्थनार्थ आपल्याला कावळ्याला दान करायचं आहे किंवा त्याला घास द्यायचा आहे असं म्हटलं गेलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करून तुळशीची सुद्धा सेवा करणं मौनी अमावस्येला महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तुळशीची सेवा काय करायची, तर अर्थात रोज आपण जल अर्पण करतो, हळद कुंकू अक्षता धूपदीप ओवाळतो. संध्याकाळी तुळशी समोर सुद्धा दिवा लावायचा आणि आपल्याला भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. मौनी अमावस्या हा सुद्धा दिवस खूप पवित्र मानला गेला आहे. काही याच्यात वाईट नाही आहे, उलट हा दिवस आपला पश्चाताप व्यक्त करण्याचा दिवस आहे. मनुष्य जातीकडनं कधी कधी राग अपरागमध्ये एखाद्याला खरंच वाईट वांगाळ बोलल्या गेला जातो, भले तो चांगला असो वाईट असो, पण आपल्याकडनं केलेल्या गोष्टीची चूक, एखाद्याला बोललेला शब्द आपण परत घेऊ शकत नाही, पण तो पश्चाताप व्यक्त करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. म्हणून मौन धारण करणं आणि परमेश्वराच्या चरणी लीन होणं, आपल्या चुका देव नक्कीच माफ करतो, पण त्याच्यासाठी आपल्याला पण तेवढं स्वीकारणं महत्त्वाचं आहे. म्हणून मौनी अमावस्येला कमीत कमी पंधरा मिनिटं तरी जागेवर बसून एखाद्या देवाची तुम्ही सेवा करू शकता. अगदी तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली पठण करू शकता, भगवान विष्णूंचे एक हजार नावं किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता. जी सेवा तुम्हाला आवडते, अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा मंत्र जप केला तरी चालेल. कारण जास्त बोलल्याने रोज आपण खरंच खूप जास्त बोलतो, जास्त बोलल्याने प्रत्येकालाच आपल्याकडनं त्रास होतो, प्रत्येकाचं कुठे ना कुठे मन दुखावलं जातं, दिलेला शब्द परत घेता येत नाही. पण नक्कीच देवासमोर बसून अध्यात्मात येऊन नक्कीच आपल्याला आपल्या कृत्याची जाणीव होते आणि आपण ह्या सेवा केल्या तर शरीर मन नक्कीच शांत राहतं. तर ह्या दिवशी हे काही जे काही सेवा सांगितली आहे ती आवर्जून करावी.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.